ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हाप पीच क्रिकेट स्पर्धेत 16 संघांचा सहभाग. कोल्हापूर शहर शिक्षकेत्तर संघटनेतर्फे स्पर्धा संपन्न. कोल्हापूर शहर शिक्षकेत्तर संघटना आयोजित हाप पीच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन कोल्हापूर येथील EP school compound turf ground येथे शनिवार दिनांक 13 व 14 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेमध्ये 16 संघांनी सहभाग नोंदवला होता. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सदर स्पर्धा पार पडल्या.
ते शिक्षक व शिक्षकेतर बांधव आपल्या कामातून ताणतणावातून मोकळीक व समाधान मिळावे हा एकच उद्देश ठेवून या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवाजी मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री काटकर सर यांनी श्रीफळ वाढून केले. सदर कार्यक्रमात प्रशांत पोवार, संजय कांबळे, मनोहर जाधव, प्रताप जगताप, रणजित सदामत्ते, योगेश शेट्टे, राहुल चोपडे इत्यादींनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.